श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणामच हे भोगावे लागले. आता या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण सर्वजण उपवास करत असतो किंवा घरामध्ये काही व्यक्ती हे उपवास करत नाही, मग लहान बाळ असेल किंवा इतरही काही व्यक्ती असतील तर ते उपवास करत नाही. मग अशा वेळेस आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच उपवास सोडताना आपण हा एक पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे, तरच आपल्याला उपवासाचे फळ हे मिळणार आहे. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करताना आपल्या काही गोष्टींचे नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या या दिवशी जर आपण कोणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग आता या दिवशी उपवास कसा करावा, कसा सोडावा, तसेच कोणत्या भाज्या बनवू नये, कोणते पदार्थ खावेत, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. यंदा श्रीकृष्णाचा 5252वा जन्मोत्सव साजरा केला जाईल. मध्यरात्री 12 वाजता रोहिणी नक्षत्रात कान्हाचा जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे, पण यावर्षी अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र असणार नाही. जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाला पंचामृताने स्नान घालून सुंदर शृंगार केला जातो. विशेष म्हणजे 56 भोग अर्पण केले जातात. या दिवशी मथुरा, वृंदावन आणि इस्कॉन मंदिरामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दाखल होतात. यंदा भाद्रपद महिन्यातील अष्टमी तिथी 2 दिवस असल्याने जन्माष्टमी कधी साजरी करावी हा देखील संभ्रम आहे. तर आता आपल्याला जन्माष्टमीचा उपवास हा शुक्रवारीच करायचा आहे. शुक्रवारी सकाळी, शुक्रवारी संध्याकाळी देखील आपण हा उपवास करायचा आहे. आता हा उपवास आपण शुक्रवारी रात्री 12 नंतर म्हणजे जेव्हा शनिवारची सुरुवात होते 12 वाजून 47 मिनिटांनी आपण हा उपवास सोडायचा आहे.
आपण 12 वाजता ही पूजा करायची आहे. 16 ऑगस्टला पूजेचा शुभ मुहूर्त हा म्हणजेच 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत राहील. अशा प्रकारे केवळ 43 मिनिटांचा हा विशेष शुभ मुहूर्त पूजेसाठी उपलब्ध आहे. मग आपण या काळामध्ये, या वेळेमध्ये पूजा सेवा करू शकता. आता ज्यांना रात्रीचा श्रीकृष्ण जन्म साजरा करणे शक्य नाही किंवा श्रीकृष्णाची पूजा करणे शक्य नाही, तर अशांनी काय करायचं आहे, तर 15 ऑगस्टलाच आपण श्रीकृष्ण जन्माची जी काही तयारी आहे ती सायंकाळी 7 वाजता तुम्ही करून ठेवायची आहे. नंतर जेव्हा 12 वाजतील तर तेव्हा 12 वाजता आपण फक्त श्रीकृष्णाचा पाळणा म्हटला किंवा अगदी मोबाईलवरती लावून दिला आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पण आपल्याला उपवास हा शुक्रवारी सकाळी संध्याकाळी देखील करायचा आहे. मग 12 वाजून 47 मिनिटांनी तुम्ही हा उपवास सोडू शकता. आता ज्यांना एवढ्या रात्री उपवास सोडणे शक्य नाही तर अशा व्यक्तींनी शनिवारी सकाळी जरी उपवास सोडला तरी पण चालेल. आता काहींना श्रावणी शुक्रवारचं व्रत असतं किंवा अगदी वैभवलक्ष्मीचं व्रत असेल किंवा ज्योतीची पूजा करत असाल त्याचं तुम्ही व्रत करत असाल तर अशा वेळेस मग तो उपवास श्रावण शुक्रवारी सायंकाळी सोडायला लागतो. मग अशा वेळेस काय करावे? मग आपल्याला उपवास देखील सोडणे शक्य नाही. मग अशा वेळेस आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आपण उपवास सोडत आहोत असे आपण मनामध्ये गृहीत करायचं आहे आणि हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. यामुळे आपला श्रावणी शुक्रवारचा उपवास हा सोडला जातो. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सोडू शकता. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जर उपवास केला तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे जर तुम्हाला जरी शक्य असेल तर आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करा. उपवास करणे शक्य नसेल तर अशा वेळेस फक्त आपण पूजा सेवा मनोभावे केली तरी पण चालेल. आता या उपवासाच्या दिवशी आपण कोणते पदार्थ खायचे आहे? आता उपवासाच्या दिवशी अगदी आपण भगर असेल, साबुदाणा खिचडी असेल, बटाट्याचे वेफर्स असतील, राजगिरा लाडू असतील, जे काही उपवासाचे पदार्थ आहे तर ते सर्व पदार्थ आपण या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खाऊ शकतो. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास काही ठिकाणी निर्जला व्रत देखील केलं जातं. हा उपवासाचा सर्वात कठोर प्रकार आहे. यामध्ये सकाळी स्नान करून श्रीकृष्णाची आराधना करून उपवासाला सुरुवात करतात. त्यानंतर मध्यरात्री कृष्ण जन्मापर्यंत न खाता पिता राहावे. कृष्ण जन्मानंतर लड्डू गोपाळाची आरती आणि प्रार्थना केल्यानंतर उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी फलाहार व्रत केलं जातं. या उपवासामध्ये फळे, दूध आणि पाणी पिण्यास परवानगी आहे. या दरम्यान सात्विक शुद्ध आहाराचे सेवन केले जातं. धान्य, भाज्या, कांदे आणि लसूण हे पदार्थ या उपवासादरम्यान वर्ज्य मानले जातात. गोकुळाष्टमी व्रतामध्ये तांदूळ, धान्य, डाळी आणि मीठ हे सर्व निषिद्ध आहे. त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ किंवा अगदी दुसरं मीठ देखील वापरू शकता. पण आपण जे काही रोज मीठ वापरत असतो तर ते मीठ आपण या दिवशी चुकूनही वापरायचं नाही. मग तुम्ही उपवासाच्या वेळेस सैंधव मिठाचा वापर हा करू शकता.
तसेच आपण जेव्हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करत असतो तर तेव्हा शक्यतो तरी आपण तिखट जे काही पदार्थ आहे तर ते टाळायचे आहे आणि बाहेरचे जे काही उपवासाचे पदार्थ आहे तर ते देखील आपण टाळायचे आहे. मग अगदी बटाट्याचे वेफर्स असतील किंवा इतरही काही वस्तू असतील, कारण की बाहेरच्या पदार्थांमध्ये आणखीन काही गोष्टी मिक्स केलेल्या असतात, त्यामुळे शक्यतो तरी
बाहेरचे कोल्ड्रिंक असतील किंवा उपवासाचे काही पदार्थ असतील तर ते आपण या दिवशी टाळायचे आहे. तसेच आपण जेव्हा उपवास करत असतो तर तेव्हा त्या दिवशी आपण इतर कुणाच्याही इथे जेवण करायचं नाही, आपण आपल्या घरी जेवण करायचं आहे. तसेच उपवास देखील आपण आपल्या घरी सोडायचा आहे, कारण की भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण या दिवशी जर आपण अशा व्यक्तींच्या इथे जेवण केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, तर त्यामध्ये मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. आपण मीठ या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. आपण जर मीठ कुणाला दिलं तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांचा वापर हा करत असतो, त्यामुळे या दिवशी धने तसेच लवंग हे देखील आपण कुणालाही द्यायचं नाही. दही देखील या दिवशी संध्याकाळी कुणालाही देऊ नये. आपण या दिवशी जर दही दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी जर दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर काय करावे? मग अशा व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर कुठे काही कार्यक्रम असला, अगदी डोहाळे जेवण असेल, वाढदिवस असेल, तर अशा वेळेस ज्या काही माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, देवतांसंबंधित ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तू भेट वस्तू म्हणून चुकूनही द्यायच्या नाही. यामुळे आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच घड्याळ देखील भेट वस्तू म्हणून देऊ नये. आपण घड्याळ हे चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते, त्यामुळे घड्याळ हे कोणालाही भेट वस्तू म्हणून द्यायचं नाही. अगदी सख्खा भाऊ असेल, सख्खी बहीण असेल तरी पण आपण माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीचा मूर्ती आणि घड्याळ हे कुणालाही आपण भेट वस्तू म्हणून द्यायचं नाही. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा रात्री सोडला जातो. आपण 12 वाजून 47 मिनिटांनी हा उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडताना आपण एक पदार्थ खायचा आहे, तर सुंटवडा खाऊनच हा उपवास सोडला जातो. अगदी आपल्याला शनिवारी सकाळी जरी उपवास सोडायचा असेल तरी पण आपण रात्री 12 वाजून 47 मिनिटांनी सुंटवडा हा पदार्थ खायचा आहे. यामुळे आपला उपवास सोडतो. अगदी पहिल्या काळापासून उपवास सोडताना सुंटवड्याचा वापर हा केला जातो.
उपवासाच्या काळात काहीतरी गोड आणि पौष्टिक खाणे महत्त्वाचे असते. सुंटवडा पचनास मदत करतो आणि शरीराला ऊर्जा देतो असे काही आरोग्य तज्ज्ञ सांगतात. तसेच सुंठ ही उष्ण असल्याने उपवासानंतर शरीराला थंडावा मिळतो.
असे तज्ज्ञांचे मत आहे. जन्माष्टमीच्या दिवशी सुंटवडा बाळकृष्णाला नैवेद्य म्हणूनही दाखवतात. सुंटवडा बनवण्यासाठी सुंठ, गूळ, जायफळ, वेलची आणि खोबरे यांसारखी नैसर्गिक घटक देखील वापरले जातात. आता हे भगवान श्रीकृष्णांना देखील अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण सुंटवडा या दिवशी उपवास सोडताना आवर्जून खायचा आहे. आता यानंतर आपण जेव्हा उपवास करत असतो तेव्हा आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. अगदी अगोदरचा जो दिवस आहे जन्माष्टमीच्या, त्या दिवशी देखील आपण कांदा लसूण हा खायचा नाही, तसेच मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता घरातील असे काही व्यक्ती असतात की ते बाहेरून मांसाहार करून येत असतात, पण त्या व्यक्तींना देखील सांगून ठेवायचं आहे, कारण की ते व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये मांसाहार करून आले तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्याचे देखील आपल्याला फळ हे मिळत नाही. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जे एकादशीचे नियम आहे तर त्या एकादशीच्या नियमांचे देखील पालन केले जाते. या दिवशी तुळशीपत्र हे तोडलं जात नाही आणि श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र कधीही शिळ होत नाही. पण या दिवशी आपण झाडाचं तुळशीपत्र हे तोडायचं नाही. तुम्ही अगोदरच्याच दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवू शकता. आता श्रीकृष्णांचं दर्शन घेत असताना जी मागची बाजू आहे तर त्या मागच्या बाजूचं दर्शन हे चुकूनही घेऊ नये. तसेच पूजा करताना आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी काळ्या रंगाचं आसन देखील आपण बसण्यासाठी घेऊ नये. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आता या जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही. अगदी उपवास सोडताना देखील तुम्ही या भाज्या बनवायच्या नाही. तर त्यामध्ये वांग्याची भाजी आणि कोबीची भाजी या दोन भाज्यांचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करू नये. तसेच जेव्हा नैवेद्य बनवत असतो तर त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण हा वापरायचा नाही. आणि नैवेद्य बनवल्यानंतर पहिल्यांदा आपण गोमातेला नैवेद्य ठेवायचा आहे किंवा अगदी घरामध्ये गोमातेची मूर्ती असेल तर तिथे ठेवला तरी पण चालेल आणि त्याच नंतर आपण हा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.